नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा जोरदार पाऊस, 15 जिल्ह्यांना यलो अलर्ट अशा प्रकारची बातमी आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करावं लागतं आणि जे बाजूला घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा सविस्तर बातमी काय आहे. राज्यात हिवाळ्याला सुरुवात होणार असे संकेत मिळाले असतानाच पावसाचे सावट आले आहे. आज राज्यामध्ये विजांसह पाऊसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने 15 जिल्ह्यांना यलो अलर्ट दिलेला आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र पश्चिमेकडे सरकताच राज्यात पावसाचा जोर कमी होईल असेही हवामान विभागाने वर्तवले आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार कोकण, मध्य Maharashtra, विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली होती. मागील काही दिवसांपासून राज्यामध्ये थंडीची चाहूल लागली होती. रात्री हवेत गारवा वाढल्यामुळे लवकरच राज्यामध्ये गुलाबी थंडी येईल असा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आला होता. पण पावसासाठी पोषक वातावरण तयार झाल्याचं हवामान विभागाने सांगितलं आहे. राज्यात पुढील 2 दिवस पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. आता बघू आपण कुठे कुठे कोसळणार आहे पाऊस. बघा, हवामान विभागाने 15 जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. वादळी वारा आणि विजांसह 15 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. यामध्ये कोकण, मध्य Maharashtra, विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, नाशिक, धुळे, पुणे, नगर, सातारा, कोल्हापूर, वाशिम, बुलढाणा, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला पोषक वातावरण तयार झालेले आहे. त्यामुळे कोकण, मध्य Maharashtra, विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यात आज अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची सुद्धा शक्यता आहे. ढगाळ वातावरणामुळे किंवा हवामानामुळे राज्यामध्ये उन्हाचा चटका जो आहे तो कमी अधिक होण्याचा अंदाज सुद्धा विभागाने वर्तवलेला आहे. मुंबईत ढगाळ वातावरण राहणार आहे. मंगळवारी मुंबईचे किमान तापमान 20 अंश नोंदवण्यात आले आहे. मुंबई महानगर प्रदेशामध्ये पुढील काही दिवस हवामान किंचित ढगाळ नोंदवण्यात येईल. बुधवारीही मुंबापुरीच्या किमान तापमानाचा पारा 20 अंशाच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. मात्र गुरुवार ते रविवार दरम्यान मुंबईच्या तापमानात वाढ होईल, तर 20 नोव्हेंबरनंतर किमान तापमान आणखी खाली येण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर अखेर मुंबईमध्ये थंडी वाढण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे ही बातमी होती. आपण बघितलं या व्हिडिओमध्ये की राज्यामध्ये कुठे कुठे पाऊस येणार आहे आणि 15 जिल्ह्यांना जो आहे तो यलो अलर्ट जो आहे तो मिळालेला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.